पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. नगरपंचायत आणि नगरपरिषदेसाठी डिसेंबरमध्ये निवडणुका होणार आहेत. आपल्या विजयासाठी उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. मात्र या दरम्यानच एक संतापजनक घटना घडली आहे. निवडणूक लढवण्यासाठी पैसे हवेत म्हणून एका विवाहितेचा छळ करण्यात आला. सतत होणाऱ्या छळाला कंटाळून महिलेनं आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना कोल्हापुरातील कुरुंदवाड येथे घडली आहे. सासरच्या मंडळीकडून होत असलेल्या आर्थिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून विवाहित महिलेने टोकाचं पाऊल उचललं. कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाडमधील एका विवाहित महिलेचा पैशासाठी छळ होत होता. निवडणूक खर्चासाठी माहेरहून 10 लाख रुपये घेऊन ये अशी मागणी सासरकडील मंडळी करत होते. या पैशासाठी त्यांनी विवाहितेचा छळ सुरू केला होता. हाती आलेल्या माहितीनुसार कौसर गरगरे असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. तर पोलिसांनी या घटनेप्रकरणी कौसर यांचा पती, सासू, सासऱ्यांसह जावेच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. कौसर यांचा भाऊ अल्ताफ आवटी आणि कुरुंदवाड पोलीस ठाण्यात यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कौसर यांचा सासरा राजमहंदर गरगरे कुरुंदवाड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून आहेत. त्यामुळे निवडणुकीत खर्च करण्यासाठी माहेरहून 10 लाख रुपये घेऊन येण्याची मागणी विवाहितेकडे केली जात होते. यासाठी सासरच्या मंडळीकडून कौसर यांचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. त्यामुळे गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास कौसर यांनी घराच्या छताला गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करीत पुढील तपास सुरू केलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.